राम मंडळी, कसं काय आहे का? बरं बरं असलं पाहिजे, कारण तुम्हाला माहित आहे एस जे कधी पण काहीतरी वेगळं घेऊन येतो आणि तुमच्यापर्यंत वेगळा विषय देतच असतो आणि पोचवतच असतो. सायबर ट्रक दाखवणार आहे. अहो टेस्लाच अहो, ते पण डायरेक्ट बॅटरीवर चालणार आहे. हो, तुम्हाला माहित आहे दुबईमध्ये कोणतीही गोष्ट, कोणतीही कार लॉन्च झाली की पहिली दुबईमध्ये होते आणि आज माझ्या समोर हा टेस्लाचा सायबर ट्रक आहे. कटक्या बोट टांगा पलटी, घोडं फरार करायचंय, पण सायबर ट्रकचं करायचंय. चला, future museum, museum of the future, राडा. आणि त्याच्या खाली तुम्हाला मी जो वादा केलाय ते दाखवण्याचा प्रयत्न. This is a cyber truck टेस्लाचा आणि राडा. तुम्ही बघू शकता ह्याचा बाजूचा लुक. आता ही लाईव्ह व्हिडिओ मी पहिल्यांदाच दुबईमधून तुम्हाला लाईव्ह दाखवतोय, तर शंभर टक्के शेअर करायचा आणि राडा करायचा आहे. गाडीमध्ये कोण बसलंय माहित नाही. Number plate, L E D light आणि राडा. आणि इथं फोटो काढण्यासाठी तर गर्दी खतरनाक. आणि एकशे एकशे एक बडकर म्हणजे विषय हार्ड. आणि हो आमचा ब्लॉगिंग करत बर सायबर ट्रक आहे तो दाखवला पाहिजे तुम्हाला. आणि दुबईतनं पहिल्यांदा म्हटल्यावर जरा विषय हार्ड असलाच पाहिजे. आणि आता कसं आहे माझा जरा लुक आहे का नाही, सायबर ट्रक दाखवतोय भावांनो, शेअर केलं पाहिजे. आकाश जाधव नमस्कार, राहुल दादा नमस्कार, आपल्या इंडियात घेऊन या. कसला हार्ड विषय बघा सायबर ट्रकचा, कसला हार्ड विषय, कसला भारी. पल्लवी मॅम नमस्कार. बऱ्याच लोकांच्या कमेंट्स येत आहेत, तुम्ही कुठून हा सायबर ट्रक बघताय ह्याचं मला शंभर टक्के काय म्हणू शकतो, तुम्ही सांगा की तुम्ही कुठून बघताय हा सायबर ट्रक. राडा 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 धुळा. आत बसलेला माणूस करोडपती आहे बरं का, पण <laughs> आत बसलेला माणूस करोडपती आहे. सायबर ट्रक राडा, लाईटा लागलेल्या आहेत, गडी निघालेला दिसतोय, कारण लईच फोटोग्राफी करायला लागलेत सगळे, त्यामुळं सायबर ट्रक सायबर ट्रक टेस्लाच आहे बरं का ह्यो. आणि दुबईच्या रोडवरती हे ट्रक आता सध्या चालू आहेत, जातायत, धावतायत. आणि करोडोची प्रॉपर्टी दुबईच्या रोडवरती करोडो म्हणजे करोडपती लोक पळवतायत, हे महत्वाचं आहे. कराडवरून बघताय पल्लवी मॅम नमस्कार. तर हा सायबर ट्रक आतून आपल्याला बघायला येणार नाही, कारण जरा तो ड्रायव्हर पण अँग्री दिसायला लागलाय आणि त्याला जायचंय आता. हे बघ, आता त्यांनी टर्न मारला, टर्न मारला, मागची पण चाकं अशी होतात, मागची पण चाकं अशी होतात, पुढची पण चाकं अशी होतात. तर ते जरा फोटो काढतायत. तर हा आहे सायबर ट्रक टेस्लाचा. हे बघा, हे चाकं आता टर्न मारला की हे बघा, यस, हे बघा, हे बघा, टर्न मारला का. तर ही होती छोटीशी झलक. हे का बघा, तीन सेकंदात एकशे वीसचा स्पीड, नाद खोळा. आणि is a future museum, museum of the future. राडा, तीन सेकंदात एकशे वीसचा स्पीड, विषय हार्ड असतोय.